नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठवा वेतन आयोगाविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली आहे, पण पगारवाढ हा लगेच लागू होणार आहे का नाही याविषयी महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाविषयी एक मोठी अपडेट आहे. तर यामध्ये मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली आहे, पण पगारवाढ लगेच होणार नाही. तर काय आहे नेमकं कारण? तर यामध्ये आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली आहे, पण पगारवाढ हा लगेच लागू होणार नाही. आयोगाचा अहवाल मंजूर झाल्यानंतरच केंद्रीय कर्मचाऱ्यांना वाढीव पगार मिळणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, आठवा वेतन आयोगामध्ये केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे देशभरातील लाखो कर्मचारी आणि निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या पगार पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. मात्र अनेकांच्या मनात प्रश्न आहे की पगार लगेच वाढणार का? तर त्याचं उत्तर आहे नाही. तर यामध्ये मित्रांनो पुढे पाहू शकता, पगार हा एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून वाढणार का? तर यामध्ये मित्रांनो एक जानु एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पगार लगेच वाढणार नाही. तसेच त्या तारखेपासून आयोग प्रभावी मानला जाईल, पण प्रत्यक्ष वाढ नंतरच लागू होईल, कारण आयोगाचा अहवाल हा तया तयार व्हायचा आहे. त्यानंतर सरकारचा त्याचा अभ्यास करून मंजुरी देईल आणि त्यानंतरच हा पगारवाढ लागू होईल. तसेच एक जानेवारी मग एक जानेवारी दोन हजार सव्वीसचं महत्त्व काय? तर यामध्ये ही तारीख महत्त्वाची आहे, कारण पगारवाढ जरी उशिरा लागू झाली तरी थकबाकी एरियर्स मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून मोजली जाईल. उदाहरणार्थ पगारवाढ दोन हजार सत्तावीसमध्ये लागू झाली तरी दोन हजार सव्वीसपासूनचा फरक कर्मचाऱ्यांना एक रकमी मिळेल. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये पगार किती वाढू शकतो. तर यामध्ये मित्रांनो अधिकृत आकडे अजून जाहीर झालेले नाहीत, पण चर्चेनुसार सध्याचा किमान पगार अठरा हजार आहे, तर तो पन्नास हजारपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच वरच्या दर्जातील अधिकाऱ्यांचा एकूण वार्षिक पगार सर्व भत्ते मिळून एक कोटी रुपयापर्यंत जाऊ शकतो, असंही काही तज्ज्ञ सांगतात. तसेच सरकारी पगार रचना खाजगी क्षेत्राशी अधिक सुसंगत करण्याचा प्रयत्न यावेळी होऊ शकतो. तर मित्रांनो आठवा वेतन आयोगाविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता मित्रांनो आठव्या वेतन आयोगाला अखेर केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली आहे, पण पगार वाढणार का नाही याविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.